नमस्कार, खाद्यप्रेमी या रेसिपी चॅनलमध्ये आज आपण बनवणार आहोत खुसखुशीत अळूवडी, पण तीही एकदम वेगळ्या सोप्या पद्धतीने. यामध्ये कोणत्याही प्रकारची झंझट नाहीये, टेन्शन नाहीये, जास्त काही पसाराही होत नाही. बऱ्याचदा ना महिलांना अळूवडीचा रोल करायचं म्हटलं की फारच टेन्शन यायचं, कधी तयार होणारा रोलच निसटतो तर कधी फाटतो, असे संपूर्ण प्रॉब्लेम येतात. त्यामुळेच मी आज ही वेगळी पद्धत शेअर करतेय जी तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. त्यामुळे आत्ताच व्हिडिओला लाईक करा. लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वप्रथम अळूवडी बनवण्याकरिता आपल्याला या ठिकाणी 10 ते 15 अळूची पाने लागणार आहे. लगेचच धुवून कोरडी होण्याकरिता देखील ठेवून देते. ही पाने कोरडी होत आहेत तोपर्यंत आपण पीठ भिजवून घेऊ. त्याकरिता 1 कप बेसन पीठ घेतलंय. अळूवडी छान अशी खुसखुशीत व्हावी, कुरकुरीत व्हावी याकरिता अर्धा कप तांदळाचं पीठही घेतलंय. पाव चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट, चवीनुसार मीठही घेतलंय. 1 ते 2 चमचे पांढरे तीळ टाकूयात आणि सोबतच 3 चमचे चिंच गुळाचा कोळ घेतलाय. 1 चमचा कच्चे धणे घेतले जे हातावर अशा पद्धतीने क्रश करून टाकते. खलबत्त्यामध्ये थोडेसे जाडसर ठेचून घेतले तरीही चालेल, पण हातावर देखील फार पटकन हे क्रश होता. आता एक छोटंसं वाटण बनवून घेते. 5 ते 6 हिरव्या मिरच्या, 10 ते 15 लसूण पाकळ्या, 1 चमचा जिरे आणि अर्धा चमचा ओवा घेतलाय. तयार केलेलं वाटण लगेचच या मिश्रणात टाकूयात. सोबतच थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीरही टाकली आहे. संपूर्ण साहित्य हाताने सुरुवातीला मिक्स करून घ्यायचंय आणि गरजेनुसार थोडं थोडं करत पाणी टाकत ना जास्त घट्टसर ना जास्त पातळ अशा पद्धतीचं पीठ भिजवून घ्यायचंय. हे पीठ जर जास्त घट्टसर भिजवलं तर ते आपल्या पानांना व्यवस्थित लावता येणार नाही आणि जर जास्त पातळ भिजवलं तर मात्र वडी कुरकुरीत होत नाही. त्यामुळे मध्यम असं घट्टसरच हे पीठ भिजवायचंय. तर बघा साधारणतः या कन्सिस्टन्सीचं हे पीठ थोडंसं जास्त वेळ फेटलं की यामध्ये एका प्रकारची हवा भरली जाते आणि यामुळे देखील अळूवडी खुसखुशीत होण्याकरिता मदत होते. आता हे भिजवलेलं पीठ जरा वेळाकरिता झाकून साईडला ठेवून देऊयात आणि तोपर्यंत उर्वरित तयारी करून घेऊयात. एवढ्या वेळामध्ये आपली अळूची पानं धुवून छान अशी कोरडी झालेली आहेत. आता यांचं देठ कट करून घ्यायचंय. अळूची पानं घेताना चॉकलेटी देठांचीच घ्यायची, यामुळे घशामध्ये त्रास होत नाही, चिरल्यासारखं होत नाही. आता या अळूच्या पानांच्या पाठीमागच्या ज्या शिरा असतात ना त्या काहीशा जाड असतात, या लवकर शिजत नाही. अळूवडी कापताना देखील मध्ये आधे येतात, त्यामुळे या मी लाटण्याने लाटून घेते, जेणेकरून या ज्या शिरा आहेत त्या थोड्याशा फ्लॅट होतील, पसरल्या जातील आणि त्या पटकन शिजतील.
सेम पद्धतीने आपल्याला संपूर्णच पाने देठ कापून नंतर लाटून घ्यायची आहेत. मी या अगोदर देखील पारंपरिक पद्धतीने 2 प्रकारे अळूवडी शेअर केली आहे. एक न वाफवता डायरेक्ट तळलेली कुरकुरीत अळूवडी आणि दुसरी म्हणजे वाफवलेली अळूवडी. जर त्या रेसिपी बघितलेल्या नसेल तर नक्की चॅनलवर जाऊन बघा, खूपच मस्त रेसिपी आहेत. आता एक अशा पद्धतीचं पसरट ताट घ्यायचंय, त्याला तेलाने किंवा तुपाने ग्रीस करून घ्यायचं. आता यावर अशा पद्धतीने एक एक उलट्या साईडने अळूचं पान अंथरायचंय आणि त्यावर सेम पद्धतीने आपल्याला हे पीठ लावून घ्यायचं. जसं आपण रेग्युलर अळूवडीकरिता पानांना पीठ लावतो त्याच पद्धतीचं. फक्त या ठिकाणी आपल्याला अळूचा रोल बनवायचा नाहीये, एवढं मात्र लक्षात ठेवा. या पानांना मिश्रण लावत असताना जास्त पातळही लेअर देऊ नका, थोडासा जाडसरच ठेवा, जो खाताना जास्त कुरकुरीत लागेल. तर बघा अशा पद्धतीने हे पान ताटामध्ये घेतलं की जास्त काही फाफट पसारा होत नाही, पीठ देखील खाली सांडत नाही किंवा चिकटत नाही. अशा पद्धतीने एका हाताने अळूच्या पानाचं टोक धरायचे आणि दुसऱ्या हाताने पीठ चोळून घ्यायचं. पीठ लावून झालं की अशा पद्धतीने हे पान आपल्याला साईडने दुमडवून घ्यायचे किंवा मग एकाच वेळेला तुम्ही 4 ते 5 पानांना पीठ लावून नंतर त्यांच्या साईड दुमडवून घेतल्या, चिकटवून घेतल्या तरी देखील चालणार आहे. यामुळे देखील तुमचा वेळ वाचेल. थोडेसे साईड्स निघत होत्या त्यामुळे थोडंसं बेसन पीठ लावून या चिकटवून देते. आता अळूचं दुसरं पान घेऊयात. हे पान ठेवत असताना विरुद्ध साईडने ठेवायचे, यामुळे तयार होणारी अळूवडी निसटत नाही, तळताना सुटत नाही. आता सेम पद्धतीने उरलेल्याही पानांना पीठ लावून घेते. तर साधारणतः एका वेळेला तुम्ही 7 ते 8 पाने वापरू शकता. तर बघा सेम पद्धतीने मी एकाच वेळेला 7 ते 8 पाने एकावर एक ठेवून पीठ लावून अशा पद्धतीने दुमडवून चिकटवून दिलेली आहेत. 7 ते 8 पाने एकाच वेळेला वापरल्यामुळे वेळ वाचतो, पटकन आळूवड्या तयार होतात आणि यांना लेयर्स देखील भरपूर पडतात. तर बघा किती छान असा चौकोन आपला या ठिकाणी तयार झालेला आहे. हा चौकोन कट करणं देखील तितकंच सोपं पडणार आहे आणि तयार होणाऱ्या आळूवड्या देखील अट्रॅक्टिव्ह बनणार आहे. आता यावर डेकोरेशन करता पुन्हा एकदा थोडेसे पांढरे तीळ टाकूयात. हे टाकणं पूर्णतः ऑप्शनल आहे, कारण अगोदर देखील पांढरे तीळ आपण वापरलेच होते. आता या वड्या लगेचच वाफवून घेणार आहोत. त्याकरिता एका कढाईमध्ये 1.5 ते 2 ग्लास पाणी गरम होण्याकरिता ठेवलं होतं. यामध्ये एक स्टँड ठेवलंय आणि आता त्यामध्ये हे ताट ठेवून देऊयात. गॅसची फ्लेम मध्यम ते फुल करून द्यायची आहे आणि यावर झाकण ठेवून 7 ते 8 मिनिटांकरिता हे पानं वाफवून घ्यायचे आहेत.
तर बघा, साधारणतः 7 ते 8 मिनिटांनंतर झाकण खोलून बघते. यामध्ये मधोमध एखादा चाकू खोचून बघायचा आहे. आपल्या चाकूला अजिबात पीठ चिकटलं नाही तर समजायचे आपल्या वड्या व्यवस्थित वाफवल्या गेल्या. सोबतच यांचा रंग देखील बदलतो. आता या आपण जरा वेळाकरिता थंड होण्याकरिता साईडला ठेवून देऊयात. आपल्या वड्या थंड झालेल्या आहेत. आता याच वेळेला मी या ताटामधून काढून घेते आणि कटही करून घेते. रंग बघा काय सुरेख आलाय. याचा चौकोनी आकार असल्यामुळे आता या वड्या कट करणं देखील अगदी सोपं पडणार आहे. पटापट कट करून घेते. लक्षात घ्या, आपल्याला या अळूवड्या थंड झाल्यानंतरच कट करायच्या आहेत, यामुळे त्या पटकन आणि एकसारख्या व्यवस्थित कट केल्या जातात. आता यातील एखादी वडी आपण काढून बघूयात. बघा किती मस्त यांना लेअर पडलेले आहेत. भरपूर अशी लेयर्स असणारी आपली अळूवडी तयार झाली आहे. नेहमीच्या अळूवडी बनवण्यापेक्षा थोडासा वेळ कमी लागतो, मेहनत देखील थोडीशी कमी आहे, पण टेस्टला अगदी सेम लागतात. सेम पद्धतीने तुम्ही या अळूवड्या न तळता 7 ते 8 दिवसांकरिता हवाबंद डब्यामध्ये फ्रीजमध्ये स्टोअर करू शकता.
आता या वड्या कुरकुरीत होण्याकरिता फ्राय करून घेऊयात, पण मला जास्त डीप फ्राय केलेल्या वड्या आवडत नाही, त्यामुळे मी या शॅलो फ्रायच करून घेणार आहे. तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही डीप फ्रायही करून घेऊ शकता. ही अळूवडी अगोदरच वाफवलेली असल्यामुळे शिजवत बसण्याची गरज नाहीये, त्यामुळेच या तळत असताना गॅसची फ्लेम मध्यम ते हाय ठेवा. कमी गॅसवर तळल्या तर तेल देखील जास्त पितात. एक साईड तळली गेली आहे, लगेच या पलटवून दुसऱ्या साईडने देखील सेम पद्धतीने 2 ते 3 मिनिटांकरिता तळून घेऊयात. तर बघा, दोनही साईडने आपल्या अळूवड्या तळून झालेल्या आहेत. मस्त असा खमंग रंग आलाय, कुरकुरीत झाल्यासारख्या दिसतायत, भरपूर असे लेयर्स देखील दिसत आहेत. लगेच या तेलामधून बाहेर काढून घेऊयात. घरी पाहुणे आले असतील, छोटासा कार्यक्रम असेल आणि भरपूर सारे पदार्थ बनवायचे असेल, त्यातलंच एखादा मेनू तुम्ही अळूवडीचाही ठेवू शकता, कारण आता ही अळूवडी बनवायला अजिबात वेळ लागणार नाहीये.
तर तुम्हाला आजची ही सेम चवीची पण वेगळ्या पद्धतीची अळूवडीची रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन चमचमीत रेसिपीज बघण्याकरिता खाद्यप्रेमी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात तुमच्याच आवडत्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.